कुमठे येथील घाटगे नगर मळ्यात चोरी, दोन लाख रुपये किमतीचे दागिने लंपास, तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तासगाव तालुक्यातील कुमठे येथील घाटगे नगर मळ्यातील रोहित राजेंद्र घाटगे यांच्या राहत्या घरात बुधवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी सुमारे दोन लाख रुपये किमतीच्या दागिन्यांची चोरी केली. याबाबत तासगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. बुधवारी तीन जुलैच्या पहाटे रोहित घाटगे यांच्या राहत्या घराच्या पाठीमागील बाजूच्या दरवाजाची कडी उचकटून त्यांच्या बेडरूममधील तिजोरीतील सोन्याच्या दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. यामध्ये सोन्याचे लक्ष्मीहार, कानातील झुमके, रिंगा, नेकलेस, अंगठी, सोन्याच्या साखळ्या, पायातील पैंजण असे एक लाख शहाण्णव हजार रुपये किमतीच्या दागिन्याचा समावेश आहे. या प्रकरणी रोहित घाटगे यांनी तासगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास तासगाव पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कुमठे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.